नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड VITUM-H या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबत संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याचशा पशुपालकांनी याआधी लिक्विड VITUM-H या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये केलाच असेल, सोबतच या औषधाचे जे रिझल्ट आहेत ते देखील आपण घेतलेले असतील. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण या लिक्विड VITUM-Hचे आपल्या पशूंमध्ये कुठले जे फायदे आहेत की या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्याला हे सर्व फायदे आपल्या पशूंमध्ये मिळतील, या संदर्भातची संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड VITUM-H हे औषध जे आहे ते tineta या कंपनीचे असून या औषधामध्ये आपल्याला बायोटीन दिलेले आहे, सेलेनियम दिलेले आहे, व्हिटॅमिन ई आहे, त्यासोबतच व्हिटॅमिन ए दिलेले आहे आणि व्हिटॅमिन D3 दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की या लिक्विड VITUM-H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व या औषधाचे आपल्याला काय फायदे होतात. तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये, आपले जे गाभण पशु असतील त्यांच्यामध्ये त्यांची जी काशेची वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने करण्यासाठी करू शकतो. त्यासोबतच आपल्या पशूंच्या काशेला जो शेप आहे तो चांगल्या पद्धतीने ठेवण्यासाठी आपण या औषधाचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेची इम्युनिटी वाढवण्यासाठी आपण या लिक्विड VITUM-Hचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या पेशी आहेत त्यांची साईज वाढवण्यासाठी किंवा त्यांची क्वांटिटी वाढवण्यासाठी देखील आपण या लिक्विड VITUM-H या औषधाचा वापर करू शकतो. म्हणजेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर काशे संबंधित कुठल्याही समस्या असतील तर त्या ठिकाणी जर आपण या लिक्विड VITUM-H या औषधाचा वापर केला तर आपल्या पशूंमध्ये या सर्व समस्या दूर करण्यासाठी व आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी या लिक्विड VITUM-H या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा कालवडींमध्ये देखील करू शकतो. सोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये दुधाची वाढ होण्यासाठी देखील आपण लिक्विड VITUM-H या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये बऱ्याच ठिकाणी मस्टायटिस ही जी आजाराची समस्या आहे ती बऱ्याच वेळा पाहायला मिळते. तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपण जर या लिक्विड VITUM-H या औषधाचा वापर केला तर आपल्या पशूंमध्ये जो वारंवार मस्टायटिसची समस्या आहे ती कमी करण्यासाठी व आपल्या पशूंच्या काशीची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील या लिक्विड VITUM-H या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या लिक्विड VITUM-H या औषधाचा वापर आपल्या वळूंमध्ये देखील करू शकतो. त्यांच्यामध्येही आपल्याला त्यांचा जो ब्रीडिंग परफॉर्मन्स आहे तो वाढवण्यासाठी देखील या लिक्विड VITUM-H या औषधाचा आपल्याला फायदा होतो. सोबतच आपण या औषधाचा वापर आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये किंवा कालवडींमध्ये जर त्यांना गर्भधारणेसंबंधित किंवा प्रजननासंबंधित कुठल्या समस्या असतील तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. यामध्येही समजा आपल्या पशूंच्या शरीरावरती कुठल्या स्ट्रेस आलेला असेल, तणाव आलेला असेल तर तो कमी करण्यासाठी व आपल्या पशूंना गर्भधारणा होण्यासाठी मदत करण्यासाठी देखील या लिक्विड VITUM-H या औषधामुळे आपल्याला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड VITUM-H या औषधाचा वापर आपण आपल्या त्या पशूंमध्ये करू शकतो ज्या पशूंमध्ये आपल्याला वारंवार मस्टायटिसची समस्या असेल किंवा मस्टायटिस या आजारामुळे आपल्या पशूंची जी काशेची साईज आहे किंवा काशेचा जो बॅलन्स आहे तो बिघडलेला असेल किंवा आपल्या पशूंच्या सडांची जी साईज आहे ती कमी जास्त झालेली असेल तर त्या ठिकाणी ही आपण जर या औषधाचा वापर केला तर या औषधामुळे आपल्या पशूंना या काशी संबंधित ज्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी नक्कीच चांगला फायदा या औषधाचा आपल्याला पाहायला मिळतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपल्या पहिल्या वेताच्या कालवडींमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला त्यांच्या सडांची जी साईज आहे ती बारीक असते, तर त्या ठिकाणी जरी आपण या औषधाचा वापर केला तर आपल्या पशूंच्या सडाची साईज वाढवण्यासाठी देखील या लिक्विड VITUM-H या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना जर केस गळतीची समस्या असेल तर त्या ठिकाणीही आपण जर या लिक्विड VITUM-H या औषधाचा वापर केला तर या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये ही जी केस गळतीची समस्या आहे ती दूर करण्यासाठी फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी, त्यांच्या वजनाची वाढ होण्यासाठी, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी, सोबतच त्यांच्या हाडांना मजबूती देण्यासाठी देखील आपण या लिक्विड VITUM-H या औषधाचा वापर करू शकतो. तसेच या औषधाचा वापर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये, बोकडांमध्ये देखील करू शकतो. त्यांच्यामध्येही या औषधाचे आपल्याला खूप चांगले फायदे पाहायला मिळतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या पशूंमध्ये आपल्याला खुरांचे आजार असतील किंवा शिंगांचे आजार असतील तर त्या ठिकाणीही आपण जर या लिक्विड VITUM-H या औषधाचा वापर केला तर आपल्या पशूंमध्ये हे जे खुरांचे आजार आहेत ते ठीक करण्यासाठी व आपल्या पशूंच्या खुरांना मजबूती देण्यासाठी देखील या लिक्विड VITUM-H या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या लिक्विड VITUM-H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंना त्यांची त्वचेवरची चमक वाढवायची असेल त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. पशुपालक मित्रांनो, त्यामध्येही आपल्याला या औषधाचे खूप छान असे रिझल्ट पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड व्हायटम एच या औषधाचे संपूर्ण जे फायदे आहेत ते आपण माहिती करून घेतलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये केलेलाच असेल, परंतु आपल्याला जर अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगला फायदा या औषधाचा पाहायला मिळेल. पशुपालक मित्रांनो, लिक्विड व्हायटम एच या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाली तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधाचा डोस आपण आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा पहिल्या वेताच्या कालवडींमध्ये 10 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. तसेच आपण जर या औषधाचा वापर आपल्या शेळी मेंढींमध्ये करणार असाल किंवा आपल्या लहान कालवडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 5 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचे रिझल्ट खूप सुंदर आहेत, आपण नक्की वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.